श्रीकृष्ण जन्माष्टमीला बाळगोपाळांसाठी नैवेद्य तयार करताना काही खास पदार्थांना विशेष महत्त्व आहे. श्रीकृष्ण हे लोणी, दही आणि दुग्धजन्य पदार्थांचे मोठे शौकीन होते. त्यामुळे त्यांच्या नैवेद्यात हे पदार्थ आवर्जून असावेत. श्रीकृष्णांचे आवडते नैवेद्य makhan मिश्री. श्रीकृष्णाला लोणी आणि खडीसाखर खूप आवडते, त्यामुळे हा पदार्थ महत्त्वाचा नैवेद्य मानला जातो. पांढरे शुभ्र लोणी घेऊन त्यात खडीसाखर मिसळावी आणि तुळशीच्या पानासह बाळगोपाळांना अर्पण करावी. panchamrut दूध, दही, तूप, मध आणि साखर या पाच गोष्टी एकत्र करून panchamrut तयार केले जाते. पूजेच्या वेळी श्रीकृष्णाच्या मूर्तीला पंचामृताने अभिषेक घालतात आणि नंतर नैवेद्य म्हणूनही अर्पण करतात. dhaniya panjiri. धने भाजून त्यांची पावडर केली जाते आणि त्यात पिठी साखर, सुकामेवा आणि तूप घालून पंजिरी बनवतात. हा पदार्थ पचायला हलका असतो आणि उपवासाच्या वेळी खाण्यासाठी चांगला असतो. gopalkala पोहे, दही, काकडी, ओले खोबरे, हिरवी मिरची आणि थोडे तूप एकत्र करून gopalkala तयार करतात. हा पदार्थ श्रीकृष्णाच्या दहीहंडीचा उत्सव दर्शवतो आणि त्याचा नैवेद्यही दाखवला जातो. sunthvda. सुंठ, सुकामेवा, खारीक आणि गुळाचा वापर करून हा पौष्टिक पदार्थ तयार केला जातो. विशेषतः महाराष्ट्रात जन्माष्टमीच्या वेळी हा नैवेद्य दाखवला जातो. याशिवाय तुम्ही खिरीसारखे गोड पदार्थ, मिठाई किंवा फळांचा नैवेद्यही बाळगोपाळांना अर्पण करू शकता. नैवेद्य तयार करताना तो सात्विक असावा आणि त्यात कांदा, लसूण वापरू नये या गोष्टींची काळजी घ्यावी.